सरकारमध्ये 19 दिवस जेलमध्ये होतो. माझी सरकार होती. डरो मतचा नारा माझ्या सन्माननीय नेते राहुलजी गांधी यांनी दिलेला आहे आणि त्यांनी म्हटलं की नाही, हमारी सरकार भी अगर गलत अगर करती है तो हमारे सरकार के ऊपर में आरोप प्रत्यारोप करने का काम जो है बंटी बाबा शेलके यानी राहुल गांधी जी के सिपाही, ये आपको करना पड़ेगा. आम्ही केलं. आम्ही 19 दिवस जेलमध्ये होतो. 19 दिवस जेलमध्ये राहिल्यानंतर जे आहे कधीच नाना पटोलेजी भेटायला तो सोडा, आजपर्यंत 5 वर्षामध्ये त्यांचा कधी मला म्हणा किंवा माझ्यासोबत तौसिफ खान, नयन तरवटकर हे लोक जे आहे जेलमध्ये होते, या लोकांना आजपर्यंत कधी त्या प्रभागांना जे आहे नगरसेवकाची निवडणूक लढल्या होत्या, काही मतांनी त्यांचा पराभव झाला होता. अरे त्यांच्याचमुळे सन्माननीय नाना पटोले, सॉरी, RSS चे एजंट नाना पटोले यांच्यामुळे जे आहे प्रज्ञाताई बडवाईक, या प्रज्ञाताई बडवाईक 2 दिवसा पहिले जे आहे त्या भारतीय जनता पक्षामध्ये गेल्या. का बरं? तर त्यांच्या जागेवरती आमची एक ताई आहे, नॅश ताई, तिला महिला काँग्रेसचा अध्यक्ष बनवलं. त्याच्यानंतर नंदाताई पराते यांना महिला काँग्रेसचा अध्यक्ष बनवलं. म्हणजे गीता पे कसम खाकर शपथ लो, आप लोग बंटी बाबा शिर्के का काम नहीं करोगे, अशा पद्धतीने गीतेवरती शपथ घेऊन नाना पटोलेजींनी शपथा दिल्या होत्या काँग्रेसच्या नेत्यांना, कार्यकर्त्यांना. त्याच्यामुळे संघटन जे आहे, यांनी संघटन या पद्धतीने आपलं संघटन जे आहे कमजोर संघटन.